जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, एक रुपयात pik vima yojana जी शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जात होती, आता संकटात सापडली आहे. बीडमधील गैरप्रकार आणि या योजनेतील बदलांमुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली आहे. ही योजना बंद होणार का? राज्याचे कृषी मंत्री, विरोधी पक्षनेते आणि शेतकरी नेते काय म्हणतात? चला तर याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. एक रुपयात pik vima योजनेवर संकटाचे ढग जमा झाले आहे. सध्या राज्यात लाडकी बहीण योजना, पालकमंत्री पद, बीडमधील घटना आणि आता pik vima योजनेवरून राज्यातील राजकारण तापले आहे. या योजनेमध्ये बीडमध्ये मोठ्या प्रमाणात गैरप्रकार झाल्याचे समोर आले. त्यानंतर या योजनेलाच घरघर लागण्याची भीती व्यक्त होत आहे. एक रुपयात pik vima योजनेत बदल करून शेतकऱ्यांना आता एक रुपयांऐवजी शंभर रुपये भरण्याची शिफारस करण्यात आली आहे. कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समितीने ही शिफारस केल्याने एकच खळबळ उडाली आहे. एक रुपयात pik vima yojana बंद होणार का, असा सवाल देखील विचारण्यात येत आहे. राज्य सरकारने सर्वसमावेशक pik vima yojana राबवते. त्यामध्ये केंद्र सरकारच्या पंतप्रधान pik vima योजनेत एक रुपया भरून सहभागी होता येते. पण बीडमध्ये बोगस pik vima प्रकरण समोर आल्यानंतर या योजनेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. ही योजना बंद होणार अशी चर्चा राज्यभर पसरली आहे. त्यावर राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या योजनेविषयीचा जो काही निर्णय असेल तो कॅबिनेटमध्ये घेण्यात येईल असं देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे. तर भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी ज्या गावात असे गैरप्रकार झाले त्यांच्यावर कडक शिक्षा करण्याची मागणी केली आहे. तर एक रुपयात pik vima योजनेत गैरव्यवहार झाल्याचे प्राथमिकदृष्ट्या निदर्शनास आले आहे. प्रकरणात दोन दिवसांपूर्वी काही जणांवर कारवाई करण्यात आल्याची माहिती देखील माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. pik vima योजनेत भ्रष्टाचार होतो म्हणून ती योजना बंद करत असाल तर सरकारमध्ये देखील भ्रष्टाचार होतो, सरकारही बंद करावं का, असा सवाल शेतकरी नेते विजय जावंधिया यांनी केला आहे. एक रुपयात pik vima yojana बंद केली तर विदर्भासह राज्यात शेतकरी आत्महत्या वाढतील अशी भीती त्यांनी व्यक्त केली आहे. तर pik vima yojana राज्यात अशीच सुरू ठेवण्याची मागणी देखील त्यांनी व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, सरकारने pik vima yojana सुधारून चालू ठेवावी की ती बंद करावी, तुमचं काय मत आहे कृपया आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तसेच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.